हा, मम्मा मम्माला का मारत आहे तू? अय, का बर, का झालंय? मारायचं नाही तसं. हिंग का मारत आहे?
मम्माला मारणे.
नो. डोळ्यात पाणी किती यायला आले अग्नीच्या.
लय येते. दाब दिल्यावर लय येतात, मारल्यावर येत नाही तेवढं.
मम्मीला उठव की अग्निव म्हणाव, जेवण करा म्हणा मम्मीला सांग.
उठ जा, उठ उठ.
तिला आराम नाही की जा मम्मीला उठेल, मम्मीला उठा म्हणाव.
पाया दाब दिला मम्मी.
मम्मीचे झेंडूबाम कुठे आहे? मम्मीला दे झेंडू. झेंडूबाम कुठे आहे? मम्मीला दे, मम्मीला दे झेंडूबाम ते. अगं चल चल, उठा म्हणा रे अग्निव. चल दे मम्मीला, उठा म्हणा, उठा म्हणा. घे बॉल, बॉलला मार. थ्रो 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 कर. अरे बापरे, गेला तिकडे. घे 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 घे. Throw throw. अब्बा वा. हम्म.
बॉल खेळा पप्पा.
तरी मोठ, तरी मोठ दे. हा, तरी मोठी होतो रे. घे कार, कार काढते, कार काढ घे. हा, बाहेर घेऊन चल, चलो बाहेर. हम्म, पाहायला लागतंय बघ तुझ्या. हम्म, की कुठे आहे गाडीची? हा, अरे बापरे, किधर जा रही है गाड़ी? कहाँ पे जा रही है? कम कम this side. इकडे ये, गाडी घेऊन इकडे बस मी बस. अरे ड्रन
चबीला लावा.
की दे अग्नीला. हा चलो स्टार्ट कर गाडी तुझी. बा.
पार्क कर तिथं, पार्क कर तिथं गाड्या पार्क करायचं तिथंच. ओके, कम कम ना, पार्किंग झालं. ये आता, ये राहू दे, पार्किंग कर गाडी आता. अरे बापरे, काय मध्ये मध्ये काय? अरे पापा आहे मध्ये. मध्ये शो, मध्ये शो. अग्निव मध्ये ठेव तिथं, गाडीत लपून ठेव. गाडीत गाडीत तुझ्या गाडीत ठेव. ये डस्टबिन मध्ये टाक, डस्टबिन मध्ये. ओके, गुड गाय. ओके, चलो आता बघितलं की घरी आणि मारत त्याला, त्याला मारत मारत येत मारत. हा हा टाकते. हम्म इथं काय तर घे ते घे. हे पिलो
डॅडी.
<laughs> किती अर्जंट ठेवलोस, थांब वेट कर जरा.
थांब थांब, आताच देऊ नको, थांब.
त्याचं शर्ट, तुझं शर्ट आहे, तुझं पॅन्ट आहे का ते?
पॅन्ट आहे.
हा हे बकेट घे, हे दे मम्माला बकेट.
हा, तिथं वाळू घालू. तिथं वाळू.
बकेट घेऊन जा मम्माकडे, बकेट घेऊन जा, बकेट घेऊन जा वाड्यात.
बकेट आणि
हा जा
ये.
जो. किती कोशिश
हा बॉय.
कोशिश करने वाले की हार नहीं होती. आयडिया केला बघ, आयडिया किती भारी केला. हात गेलाय.
ध्यान गेले. असं का बकेट हे कर.
हा घेतलं का सगळे?
हा, thank you.
सगळं फिनिश केलं बघ, कम्प्लीट. बघ आता
काय नको तर वाळू घालायचं नाही ते गडी करून.
ते बेड बेड बेडवर ठेव, चल पॅन्ट तुझा, चल बेडरूम वर ठेवायचं. चलो बेड पे ऊपर रखो. हा ठेव तिथं बेडवर. हा तसं कनेक्ट शर्ट घेऊन ये तुझं, जा शर्ट घेऊन ये जा बघ.
वा, ओके ओके. फिनिश केला अग्निव काम?
हम्म.
हुशार झाला आता अग्निव लय.
माझी पोरग बी आहे, पोरगी बी आहे गं मग.
एक
गडी टाक.
अग्निव फॅन फॅन घाल मा, फॅन ऑन कर. नको आता फॅन ऑन कर, आता फॅन ऑन कर, जा करो अभि फॅन ऑन.
फॅन
ते कॅक्ट कॅक्टस दे मला, मला cactus they. Give me the cactus Agniv. आता एकच लागतंय गाढवाला लागल्यान.
आणि बस तिथंच ते एक पुरा होते.
कॉन्सन्ट्रेट एका कामामध्ये राहते माझ्या पिल्लूच.
एक काम केल्याशिवाय दुसरं काय करायचं सांगा मी करणार.
हा हा दुसरं काही त्यांना करते का नाही की फॅन बघू थांबा एक बार ट्राय करून. अग्निव फॅन ऑन कर, फॅन फॅन फॅन. ए बिझी पिल्लू लय आता नको राहू दे, पुरे लय झालं आता. वॉटर बॉटल सोच करायला एक एक कुठे इतकं पण.
त्याला असं उचलायला येणं झाल्यात मोठे मोठे. ते पप्पाचा आहे ड्रेस.
दे मला ते माझं शर्ट. ऐ आता फॅन कुठं आहे?
फॅन चालू करू.
फाड मी जाऊ दे फॅन.
किती गरमी होते तेवढं उद्या, पण गडी करून ठेवा.
आणि खायचं बा.
हा गडी करते, गडी करते.
फॅन ऑन कर आता, आता fan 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 on कर आता, आता पंडित फॅन ऑन कर.
फॅन चालू, fan चालू कर गं त्यांना.
आता चालू करतोय, झालं चालू.
घ्या फॅनच्या वाऱ्याला बसा.
फॅन चालू झाला आता. आता झोपून घ्या आता.
हा झोपले आता.
आता भूक लागले का अग्निव? खाताय का? कॅक्टसला खायचं का? कोण खा म्हटलं कॅक्टसला? बटा कॅक्टसचा डोळा पुरा खाऊन टाकलास तो. दे ते माझा आहे ते इयरबड दे.